माझ्या वडिलांनी केवळ माझ्यावर नाही असंख्य लोकांवर प्रेम केलंय असंख्य के लोकांना आधार दिलाय असंख्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी योगदान दिले आणि ती परंपरा चालवणं ते कर्तव्य पूर्ण करणं ह्याच्यासाठी मी काम करतो आणि आज म्हणजे खरं तर आज खूप साधा कार्यक्रम मी जाहीर केला पण एवढे संख्येने लोक आले आमदारही आले काही आणि मोठा कार्यक्रम झाला भाग्य आहे की मुंडे साहेबांच्या झालाय अकरा वर्ष झाले तरीका प्रेम मुंडे साहेबांवर था करतात चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा तारीख झाली का डिक्लेअर आता त्याची ऑफिशियली तारीख आम्हाला माहिती नाही आणि ऑफिशियली कोणाचं नाव आहे हेही आम्हाला माहिती नाही हे केंद्रीय नेतृत्व ठरवेल जेव्हा ते अनाऊन्स होईल तेव्हा तुम्हाला हे कळेल राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं याँ याँ या याच्यासाठी तुम्ही देखील मोठे परिश्रम सभा तुम्ही राज्यभरात मी परिश्रम तर चौदालाही घेतले एकोणीसलाही घेतले आणि आता घेतले माझ्याकडे नसतानाही मी घेतले आणि नक्कीच पक्षांनीच सांगितलेलं काम येते मोदीजींनीच आम्हाला चार प्रचारक केले मोदीजींनीच जबाबदारी दिली आहे आमची तिकीटही मोदीजींकडेच फायनल होतात सगळे कोर कमिटीचे जे डिस्कशन असतात तर आमचे प्रधानमंत्री मोदीजी आमचे नेते अमित भाई शाह जे पी नड्डा राज्यातील आमचे अध्यक्ष बावनकुळे देवेंद्रजी फडणवीस हे सगळे आणि आमचे काही कॉल कमिटीचे मेंबर हे सगळे बसूनच निर्णय घेतात तर जेव्हा माझ्या सभा लागल्या जेव्हा मला जे काही काम दिलं ते पक्षाने विचारांचीच दिलं असणार आहे आणि त्याची मी पूर्ती केलेली आहे त्याच्यामध्ये आमची कठीण लढाई लढून आमची नमिता निवडून आली आहे मोनिका ताई निवडून आहे असंख्य म्हणजे अगदी एकमत उडाणांपासून ते आम्ही सभा घेऊन त्याच्यामध्ये तीन चार सभा सोडल्या हो तर बाकी ठिकाणी यश मिळालं ते यश माझं नाही आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांचं आहे ते सगळ्यांचं संघटित असं काम आहे ते यश आहे असं मला वाटतं तर त्यांना प्रेरणा देण्यासाठी मी गेले के काम केलं त्याचं म्हणाला घटनेवरून प्रतिक्रिया तर माझं लसोजची जी घटना आहे त्या मुलाचा जो हत्या झाली मृत्यू झाला त्याच्याविषयी तीव्र तीव्र पहिले तर मी त्या हत्येविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना दुःख आणि शोक व्यक्त करते त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे माझा परिवार मी त्यांच्या पाठीशी दुखमपणे उभे राहू मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन त्यांच्याशी चर्चा करीन आणि मी त्यांना न्याय मिळवली मला वाटतं आरोपी पकडले पण आहेत तर त्यांना नक्कीच न्याय मिळेल असा मला विश्वास आहे आणि जे इथे अपहरणाची घटना घडली त्याही बाबतीमध्ये चौकशी पूर्ण करू या सगळ्या प्रकरणानंतर राजकारण तापलेलं आहे आणि मी ते ठिकाणी जाऊन भेटी दिल्या आहेत राजकारण तापलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे की घटना दुर्देवी आहे त्या लेकराचा मृत्यू झाला त्याच्या घरच्यांवर त्यांच्या आईवर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते तर त्याच्यामध्ये दुःख याच्या पलीकडे मला तर काही दिसत आणि संताप दुःख त्या लेकराचा दिव गेला त्याच्या परिवाराविषयी आणि संताप अशा प्रकारे का करणाऱ्या त्या दुष्ट लोकांविषयी म्हणतात माझं म्हणणं बीडची बदनामी कोणी करू नये राज्यभरामध्ये घटना घडतायेत पण ह्याचं दुःख मला तेवढच आहे पण मला तरी वाटत तर की आपल्या बीड जिल्ह्यातलं चांगली पण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे तर हे दुर्दैवी आहे असं काही नाहीये पण ह्या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मानखानी घालतात की तर नाही झालं पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे आम्ही त्या घटनांमध्ये योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे अपाप अशा घटना होतील ना अगदी सत्ताधारी पक्षातील जे लोक आहेत लोकप्रतिनिधी आहेत बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी जे असतील भाजपचे असतील ते सुद्धा म्हणतात की बीड मध्ये कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण त्यांना प्रश्नचिन्ह असेल तर त्यांच्यावर ते प्रश्न निपटवण्यात त्याचा मार्ग लावण्यात येईल